लक्ष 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 लक्ष.
साल्हेर किल्ला पर्यटनस्थळ म्हणून विकसित होणार, कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक साल्हेर किल्ल्याचा पर्यटनदृष्ट्या विकास करण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे, असे प्रतिपादन कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. शिवजयंतीनिमित्त ते साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करताना बोलत होते. यावेळी आमदार दिलीप बोरस्ते, तहसीलदार कैलास चावडे, गटविकास अधिकारी अतुल पाटील, वनपरिक्षेत्र अधिकारी ज्ञानेश्वर शेरमाळे, उपविभागीय कृषी अधिकारी संदीप मेढे, तालुका कृषी अधिकारी शांताराम भोये यांच्यासह विविध क्षेत्रातील अधिकारी उपस्थित होते. कृषीमंत्री ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार समाजासाठी आजही प्रेरणादायी आहेत. त्यांच्या विचारसरणीचे अनुकरण प्रत्येकाने करावे. साल्हेर किल्ल्याचा पर्यटनदृष्ट्या विकास करण्यासाठी तातडीने रोपवेचा प्रस्ताव सादर करण्यात यावा. तसेच हरणबारी आणि केळझर धरणावर बोटिंग सुविधा निर्माण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न होणार आहे. गुजरातमधून आणि मांगीतुंगी येथे होणाऱ्या पर्यटकांना साल्हेरकडे आकर्षित करण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येतील, ज्यामुळे पर्यटन आणि स्थानिक रोजगाराला चालना मिळेल. साल्हेर किल्ल्याच्या सर्वांगीण विकासासाठी 150 कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यांच्या पहिल्या टप्प्यासाठी 75 कोटी रुपयांची शासन मान्यता मिळाली आहे. या विकास आराखड्यात आदिवासी संग्रहालय आणि शिवसृष्टी उभारण्याचा समावेश आहे. महसूल विभागाच्या 50 एकर जमिनीचे संपादन करण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला असल्याची माहिती आमदार दिलीप बोरस्ते यांनी दिली. साल्हेरच्या विकासाबरोबरच कृषी पर्यटनालाही चालना देण्याचा सरकारचा मानस आहे. यामुळे स्थानिक शेतकऱ्यांना आर्थिक फायदा होणार असून पर्यटकांना देखील अनोखा अनुभव घेता येईल. शासनाच्या या प्रयत्नांमुळे साल्हेर किल्ला नव्याने पर्यटकांचे आकर्षण ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. Nashik Laksh news bureau report, Nashik.